लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
तर अ, दादा तुमचा परिचय द्या, तुमचं नाव सांगा.
मी मोहन शिवशंकरराव जगताप, म मुक्काम पोस्ट बाभुळगाव, आता सध्या यवतमाळला राहतो. पण आमचं मूळ गाव आहे जगताप, अं, तरोडा जगताप.
तरोडा जगताप.
हां, धामणगाववरनं पाच किलोमीटर.
अच्छा. तर तुम्हाला श्री समर्थ लहानुजी बाबांचा व्यासंग कसा लागला हे सांगा.
अं, आधी कसं आहे ते आमच्या मावशी वगैरे राहायच्या, आईचे मामा असायचे ते निंबोलीला, तर अधूनमधून एखाद्या वेळेस जाणं व्हायचं.
हो.
म्हणजे लग्नापूर्वी मी म, एखादा दोन वेळा गेलो असेल, पण लग्नानंतर माझा प्रवास तिथे जाण्याचा जास्त लाभला मला.
हो. हो.
अं, एक दोन हजार सात नंतर हा प्रवास वाढला त्यांचा.
वाढला. अच्छा.
हां, आणि मग अ, ओढ पण वाढली महाराजांच्या दर्शनाची.
हो.
हं.
असं आहे. म्हणजे लहानुजी बाबांचं दर्शन जास्त प्रमाणात व्हायला लागलं लग्नानंतर.
व्हायला लागलं लग्नानंतर. कारण मा माझं म्हणजे जे लग्न जे झालं ते दोन हजार सातला झालं.
कारण की तुमचे जे हो. हो. हो.
माझे सासूरवाडी रोहना म्हणून आहे वहा, ते कुटुंब अ, वर्धेलाच राहते.
हो, रोहना. वर्धेला राहतात.
हां, तर ते महाराजांचे चांगले भक्त आहे माझे सासरे विजयरावजी वहा.
हो, विजयरावजी वाघ. बरोबर.
हां, तर अ, तिथे आम्ही अन्नदानाचा दिवस घेतला होता माझ्या वडिलांच्या अ, पुण्यतिथीप्रित्यर्थ.
हो. बरं.
तर त्या कार्यक्रमासाठी जाणं म्हणजे वाढलं थोडंसं.
हो, हो.
हं.
तुम्ही दरवर्षी मग त्या तारखेला, तिथीला जात असता अदामदा?
अ, तो ते जे तारीख आहे ना, माझा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायाचा जो माझा मुहूर्ताचा जो दिवस असते तो दिवस आणि तो तारीख अ, एकच आहे.
हो. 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 एकच आहे. अच्छा.
तर आम्ही तिघं भाऊ आहे, तर तिघापैकी कोणीतरी एक जण त्या दिवशी जातो.
हो. जात.
मग आम्ही ट्रॅक्टर मार्केटिंगला आहे.
तुम्ही कोणता व्यवसाय करता आता? अच्छा.
हम्म.
दुकान.
आणि तो जो पिरियड आहे तो गणपतीचा पिरियड आहे, म्हणजे गणपतीचा दिवसाचा तो
हो. हो.
सप्टेंबर महिना.
सप्टेंबर महिना, तर ते माझ्या मुहूर्ताचा दिवस असतो तो, तर त्याच्यामुळे जाणं होत नाही.
अच्छा. चतुर्थी. अच्छा.
पण आम्ही तीन भावापैकी कोणीतरी एक जण तिथे नक्कीच जातो.
बरोबर. कोणतरी एक जण. अच्छा. तर अ, काकू, तुम्ही जे काही श्री समर्थ लहानुजी बाबांचं तुम्हाला बालपणामध्ये दर्शन झालेलं आहे आणि तुम्हाला व्यासंग कसा लागला, काय बोलायचे बाबा आणि कशा भाषेमध्ये त्यांचा संवाद चालायचा, आणि श्री संत घोंगडे महाराजांबद्दल सुद्धा तुम्ही, तुमचं गुरुघराणंच आहे ते, तुमच्याच कुटुंबातील ते संत होऊन गेले आणि सप्तऋषी जे संत आहेत जसं गजानन महाराज, साईबाबा, ताजुद्दीन बाबा, खटेश्वर बाबा, दादाजी धुनीवाले महाराज, आडकोजी महाराज, तर त्या सप्तऋषीपैकी एकाचे ते शिष्य आहेत घोंगडे महाराज.
होय, बरोबर. हं, हं.
हो, खटेश्वर खटेश्वर.
हे एक महत्त्वाचं. जसं आपले श्री संत लहानुजी महाराज, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि सत्यदेव बाबा हे सद्गुरू आडकोजी बाबांचे आहेत.
हं.
आडकोजी बाबा आणि खटेश्वर बाबा हे गुरुबंधू आहेत.
हं.
म्हणजे हे सात जे सद्गुरू होऊन गेले त्यांचेच गजानन महाराज झाला.
हो, बरोबर.
गजानन महाराज सुद्धा ते गुरुबंधू खटेश्वर बाबांचे, तर त्यांचेच शिष्य म्हणजे हे लहानुजी बाबा. तर आडकोजी बाबा काय आणि गजानन बाबा काय आणि खटेश्वर बाबा काय, दादाजी धुनीवाले, साईबाबा, ताजुद्दीन बाबा, हे सगळे आपल्या लहानुजी बाबांचे गुरु समजायचे.
हो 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 बरोबर.
अशा पद्धतीचा जे काही माहिती तुम्ही सांगितली याकरता मी तुमचा आभारी आहोत.
एक प्रसंग मला थोडासा महाराजांचा सांगायचा वाटतो.
सांगा ना, सांग सांगा लहानुजी बाबांचं.
अं, आम्ही जो म- वडिलांच्या पुण्यतिथीचा जो अन्नदानाचा दिवस घेतला होता त्या दिवसाकरता आम्ही दरवर्षी जायचो.
हो.
तो सप्टेंबर महिना आहे, सात तारीख आहे सप्टेंबरची.
हो. बरं.
तर अ, तो पावसाळ्याचा पिरियड असतो पूर्ण.
हो हो.
तर एक वर्षी आम्ही काय करायचो, तो अ, सात तारखेला अभिषेक करायचा असतो ना, पाच वाजेपर्यंत तिथे पोहोचणं शक्य नाही होत सकाळला.
हो. नाही नाही हो.
तर आम्ही आदल्याच दिवशी मुक्कामी जायचं असं ठरवलं होतं.
बरं.
तर अ, आम्ही आमच्या घरी त्यावेळेस अ, टाटा सुमो होती. एक अ, अकरा बारा लोक आम्ही घरून निघालो.
बरं. असं.
मला निघायला इथूनच वेळ झाला होता. एक साधारण साडेसात आठ वाजता मी बाभुळगावरून निघालो.
हं. हो.
खूप पाऊस चालू होता, बाभुळगावरूनच पाऊस लागला होता, पण जास्त पाऊस नव्हता, अं, थोडा होता.
असं.
पण मला धामणगावपासून जास्त पाऊस लागला.
असं.
मग धामणगावपासून आम्ही अंजनसिंगीला गेलो आणि मधात एक अं, अंजनसिंगीवरून असा रस्ता जातो आपला, अं, नाही,
नानपूर.
कौंडण्यपूरला?
कौंडण्यपूर मार्ग, सॉरी.
हो.
हां, तर तिथे आहे ना अं, एक नाला आहे. आता तिथे पूल झाला, तो पहिले पूल नव्हता तिथे, नाला होता.
हो हो, पूल झाला आता. हो, तिथे नालाच होता.
तर काय झालं, त्या वर्धा नदीला जर पाणी भरपूर झालं ना तर ते तो नाला पूर्ण पॅक होऊन जायचा.
हो, बॅकवॉटर. हो, बॅकवॉटर येत असं.
हा बॅक पाणी मारायचा आणि तो अं, नाला पूर्ण पॅक होऊन जायचा.
हं. हं.
आणि इतका पाऊस होता का मला, मी जे गाडी स्वतः चालवत होतो, माझी आजी बाजूला बसून होती, तर अं, रस्ता अजिबात दिसत नव्हता.
अच्छा. हो. बरं.
माझी गाडी आहे ना पूर्ण पाण्यामध्ये गेली. म्हणजे समोरचे जे टायर आहे ना, जवळजवळ एक हित ते दोन हित पाण्यामध्ये गेले.
असं काय. हो. बरं.
जेव्हा वीज क- चमकली तेव्हा मला थोडंसं असं दिसलं ते का पाणी भरपूर झालं म्हणून.
हो, दिसलं. हो.
आणि रि- मग मा मी गाडी अशी क्षणात रिव्हर्स घेतली, पूर्ण असं ब्रेकवर उभा झालो.
असं. हो.
गाडी एक किंचित पुढे गेली नाही पाहिजे म्हणून ब्रेकवर उभा झालो आणि गाडी रिव्हर्स घेतली.
अच्छा. हो.
रिव्हर्स घेतली, थोडं रिव्हर्स घेत घेत वर आलो, थोडासा असा श्वास सोडला, कारण घाबरलो होतो म्हणून.
हो. हो. हो, बरोबर.
मग नंतर गाडी रिव्हर्स घेऊन आता टाकरखेडला तर जायचंच, आता या मार्गानं नाही तर मग आता आपण जाऊ कुऱ्हा मार्गे.
हो.
कुऱ्हा मार्गे पण टाकरखेडला जाता येतं.
पुरावा. हो, हो, बरोबर. हो.
पण तर मग कुर्हा मार्गे जायचं ठरवलं. तर प्रत्येक नाल्याला, छोट्या मोठ्या नाल्याला वाहता पूर होता. तो कसं बसं, कारण रस्ते बिलकुल मी काचाला असे डोळे असे भिडून गाडी चालवत होतो, काहीच रस्ता दिसत नव्हता.
बरोबर. असं का? बरं.
मग कुर्ह्याला गेलो.
हं.
कुर्ह्यापर्यंत आरामशीर म्हणजे दहा ते पंधराच्या स्पीडनं गाडी चालवली.
हं.
कुर्ह्याला थोडं गेल्यानंतर काय झालं का, मला असं वाटलं का कोणाला तरी विचारावं का रस्ता कसा आहे बा, म्हणजे आता कुर्ह्या ते कौंडण्यपूर जाता येतं का नाही.
हो. हो.
तर त्यावेळेस पूर्ण लाईन पण गेली होती, काही कोणी दिसत नव्हतं. पण अचानक काय झालं का कुर्ह्याला गेल्यानंतर एक टिनाचं शेड लागलं मला बा माझ्या उजव्या हाताला.
असं काय?
मला एक बाबाजी दिसले बसून, म्हणजे म्हातारी व्यक्ती होती.
हां. बरं.
मग त्यांना मी आहे ना गाडीतून खाली उतरलो, थोडा पाऊस चालूच होता.
हं.
त्यांना विचारलं, बाबाजी मला आहे ना इथे कौंडण्यपूर मार्गे टाकरखेडला जायचं आहे, रस्ता कसा आहे?
हं. हो.
तर बिनधास्त जा म्हणे, काहीच नाही म्हणे, तू बिलकुल मनात कुठली शंका घेऊ नको, तू टाकरखेडला आरामशीर पोहोचशील म्हणे, बरोबर.
हो. बरं. हो.
मग ती जी व्यक्ती आहे ना, एक म्हातारी होती, काठी हातात होती, पांढरा धोतर, पांढरा शेला खांद्यावर, अशा प्रकारची व्यक्ती एका त्या टेबलवर बसून होती.
हं. हो. अच्छा.
मी विचारलं आणि मी परत गाडीमध्ये बसलो.
हो. हो.
मी जेव्हा विचारत होतो ना, तर गाडीतल्या सगळ्यांनीच ती व्यक्ती बघितली.
बघितली.
मग कारण मी कोणाला विचारायला गेलो म्हणून हे सगळे गाडीतूनच त्यांनी मागे बघितलं.
हो. बरोबर.
पण जेव्हा मग मी परत गाडीत बसलो आणि त्यांनी मला रस्ता दाखवला, असं मी म्हणजे कोण्या व्यक्तीने रस्ता दाखवला बा, तर गाडीतल्या सगळ्यांना जेव्हा मी सांगायला गेलो ना का बा त्या त्या बाबाजींनी मला सांगितलं का तुम्ही बिनधास्त जा, काहीच होत नाही.
हो. हो, हो. हो. हं.
तर जेव्हा सगळ्यांनी मागं वळून बघितलं ना, तर ती व्यक्ती तिथे दिसलीच नाही आम्हाला, अजिबातच दिसली नाही.
नव्हतीच. बरं.
पण मग त्या त्यांच्या त्या आत्मविश्वासानं मी पुढे निघालो.
हं. पुढे निघाले.
निघालो तर काय झालं, जेव्हा मी कौंडण्यपूरला त्या पुलावर पोहोचलो, नेमकं मधात सेंटरला गेल्यावर अचानक वीज कडकडली.
हो. बरं.
वीज कडकडली ना, तर तो पुलावरून जवळजवळ तीन फूट पाणी वाहत होतं.
वाह!
मला दिसलंच नाही, तीन फूट पाणी. मग काय झालं का, जसं वीज कडकडली आणि मला ते अथांग पाणी दिसलं, कारण त्यावेळेस त्या पुलाला कटघरे पण नव्हते, साई सायडिंग असते ना ती नव्हती.
हो. हो, हो.
तर मी इतका घाबरलो म्हणजे विचारात, कारण त्या गाडीमध्ये बारा तेरा जण सगळे होते, तीन फूट पुलावरून पाणी वाहत होतं आणि सेंटरला गाडी आली होती.
हो. हं. हो. हो.
मी स्टेअरिंग पक्क पकडलं आणि गाडी कशी बशी बिलकुल स्ट्रेट काढली, पुढच्या साईडला गेलो, देऊरवाडीच्या वर त्या वरच्या चढावर चढलो आणि चढल्यानंतर असा थांबलो ना, तर पाच मिनिटं माझे पाय असे थरथर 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 कापत होते.
हो. काढली. हो. हो. देऊरवाड्याला. हो. माथ्यावर. हो. हं. हो.
पण त्या महाराजांचाच आशीर्वाद, मी टाकरखेडला पोहोचलो.
बरोबर. बरोबर.
तिकडे सासरे माझे वाट पण पाहत होते विजयरावजी, तर ते फोन लागत नव्हता, फोन बंद होता.
अच्छा. हो.
आणि मग टाकरखेडला जाता जाता छोटे मोठे नाले आहेत त्याच्यावरून पण पाणी वाहत होतो.
हो.
पण आम्ही सुखरूप पोहोचलो आणि ते सगळे महाराजांचीच कृपा.
पोहोचलो. महाराजांच्या कृपेमुळे पोहोचलो.
जसं पोहोचलो ना आम्ही तिथे, तर सगळेजण आम्ही नतमस्तकच झालो महाराजांना.
हो. हो, बरोबर आहे.
तर तो एक प्रसंग आहे की महाराजांनी अक्षरशः मला दर्शन दिलं, म्हणजे मला माझ्या कुटुंबांना सुद्धा दर्शन दिलं.
सहज आहे. बरोबर. बरोबर.
तर दादा आज लक्षात ठेव.
ते तो प्रसंग आम्ही नेहमीच आमच्या म्हणजे आताही आताही माझ्या डोळ्यासमोर जर ते
बरोबर आहे.
आशीर्वाद
दृश्य दिसलं ना
हो.
आहेच तुमचा.
तर असं घ घाबरल्यासारखं वाटतं.
बाबाजींनी तुम्हाला सगळं त्या संकटातून
हां,
हम्म.
सांभाळून घेतलं. एक प्रकारचं सं हो.
सामा दो दोन वेळा झालं तसं. एक वेळा तो छोटा पूल आणि एक वेळा तो मोठा पूल.
पू हम्म.
आणि त्याच प्रवासामध्ये.
त्याच प्रवासाने
तर
पूर्णच फॅमिली होती ना आमची.
पूर्ण कुटुंब, आजी सुद्धा होती.
अच्छा.
हम्म.
तर अ, तुम्ही जो काही हा फार मोठा प्रसंग तुमच्या जीवनात घडलेला सांगितल्याबद्दल.
त्यांचाच आशीर्वाद आहे.
आणि ती जे ती मूर्ती आहे ना माझ्या डोळ्यात इतकी सामावली आहे का मी केव्हाही कुर्ह्याला गेलो ना तर ते मला तसं दिसतंच ते का बा इथं असे असे अजून पण असे डोळ्यासमोरच दिसते ती मूर्ती.
हो. हो. अच्छा. ते अच्छा.
आणि ते आजही मार्ग दाखवला ती मूर्ती आजही डोळ्यासमोर दिसते.
ज्यांनी तुम्हाला मार्ग दाखवला. बरोबर.
कारण विचार करा ना, रात्रीचे दहा साडेदहा वाजलेले आहे, गावामध्ये कोणीच नाही, लाईन गेलेली आहे, तेवढा पांढरा शुभ्र धोतर घातलेला माणूस, खांद्यावर दुपट्टा, टोपी, अशी दुसरी कुठली मूर्ती असूच शकत नाही ना.
हो. बाबाजी बऱ्याचशा भक्तांना जे संकटात असे सापडतात, त्यांना या स्वरूपात दर्शन देतात.
दिलं दिलं आम्हाला अक्षरशः दिलं.
आणि अनेक तुम्ही अनुभव प्रसंग, अनुभव साक्षात्कार या लहानुजी स्वानुभवचे जर पाहाल, तर त्याच्यामध्ये अनेकदा असं आढळून आलं. हा सगळा बाबाजींचा एक कलेचा भाग आहे आणि आपल्या भक्ताला कसं सहाय्य करायचं, हा एक प्रकार तुमच्या जीवनात घडला आणि तुम्ही जे काही प्रसंग सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु.
जय
जय लहानुजी बाबा.
जय गुरु,
जय
समर्थ लहानुजी
जय लहान की
महाराज की.
महाराज की जय.
जय, महाराज की जय.
सद्गुरू घोंगडे महाराज की जय.